अं, कलिंगड बघू शकता, काय रेट आहे तुम्हाला मी दाखवतो. साईज बघू शकता काय डझन.
साढ़े सात सौ.
हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, कशा सगळे बरे आहात ना? पुन्हा एकदा आकाश धुमाल नाईन एट फाय सेवन या चॅनलवरती या तुमचं स्वागत आहे. तर आज मी आहे एफ एम सी मार्केटला. एफ एम सी मार्केटला म्हणजे तुम्हाला तर समजलं असेल काय असेल, कारण की आंब्याचे सीझन चालू झालेले आहे, त्यासाठी आपण एक्सप्लोअर करायसाठी आलेलो आहे एफ एम सी मार्केटला. तर तिथं जाऊ, काय म- भाव आहे, काय अनुभव भेटतो ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. त्यासाठी ब्लॉगला कंटिन्यू राहा. या गाईस, बघूया. बघू शकता, हा एफ एम सी मार्केट आहे गाईस आणि एका साईडला हा गोडाऊन आहे एफ एम सी मार्केटचा, म्हणून म्हणजे इथं फ्रूट मार्केट आहे. गाईज, मी पोचलो. बघू शकता, हा एफ एम सी मार्केट आणि पूर्ण फुल लावून असा गोडाऊन भरलेला आहे गच्च. बघू शकता, आज मी आता वरती चढतोय आणि बघू आता काय भाव आहे काय नाही ते तुमच्यासोबत मी शेअर करतो. या बघू शकता काय क्वालिटी आणि किती असे कंटेनर लोड होत आहेत गाड्या आणि अनलोडिंग लोडिंग सगळेच चालू आहेत. आणि एका साईडला सगळे म्हणजे ऑल इन वन सगळे फ्रुट्स आहेत. बघू भाई, कैसा डेज है डजन?
ये साढ़े सात सौ रुपये डजन आएगा.
साढ़े सात सौ रुपया पूरा पेटी. कौन सा है भाई, कौन सा क्वालिटी क्या है?
हाँ, एक डजन. ये देवगढ़ का है.
देववर्धन. कहाँ से आया ये?
ये देवगढ़ से ही आया है.
देवगड का हापूस. हापूस आहे क्या? बघू शकता काय, हापूस आंब्याचे आहे सोळाशे रुपये. कितना भाई, चौदा सौ के सोलह सौ?
ये साढ़े सात सौ का डजन आएगा.
साढ़े सात सौ का डजन. कितना पीस आता है उसमें?
ये बारह पीस.
बारा पीस आता है गाईज. या, नक्की एकदा विजिट करा.
ये सात सौ तक आ जाएगा.
आता गाईज, एकदम हापूस क्वालिटी बघू शकता आंब्यांची, एकदम अतिशय एकदम युनिक, युनिक म्हणजे एकदम भारी असे आंबे आहेत आणि देवगडचे आहेत हापूस आंबे. का हे कौन सा है? रत्नागिरी.
रत्नागिरी.
कितना रुपये पेटी है?
ये बत्तीस सौ रुपये का आएगा, सात डजन.
सात डझन, सात डझन. बघू शकता गायच, रत्नागिरी. और ये कौन सा कौन सा है भाई ये?
वो भी रत्नागिरी.
रत्नागिरी और ये देवगड. बघू शकता गायस, मस्त. देवगड का क्या भाव रहेगा?
कौन सा?
देवगड का?
वो अट्ठाईस सौ रुपये का है, अट्ठाईस सौ.
पेटी.
हाँ, पेटी.
ठीक आहे गाईज, बघू शकता. म्हणजे आता अजून स्वस्तच चालू आहेत, तर ते आपल्याला मार्केटचा भाव बोललो तर कमीमध्येच आहे. साईडला कच्चे केळ्यांचा मार्केट आहे गाईज.
बघू शकता.
म्हणजे खूप असे अतिशय ग- वेगवेगळे मार्केट आहे, तुम्ही बघू शकता. हा आता ॲपल मार्केट आहे. ॲपल वगैरे असे कुठले असे कुठलाही फळ नसेल तो इथं आपल्याला एफ एम सी मार्केटमध्ये बघायला भेटणार नाही. हे सगळे आणि इथनंच असे लोड होऊन निघतात ते. हे बघू शकता या गाई, या साईडला संत्र्यांचा पूर्ण कॅरेटचे कॅरेट. फळांचा राजा हापूस.
साईडला बघू शकता गाईज, कलिंगडांचा गोडाऊन आहे. तर कलिंगड बघू शकता, काय रेट आहे तुम्हाला ते पण दाखवतो मी. ओके, कितना रुपये भाव दादा?
कितने चाहिए?
कितना? द, दस पीस चाहिए.
दस पीस पंद्रह को लगाएगा.
कितना?
पंद्रह.
पंधरा. बघू शकता गाईज, एकदम कॅरेटचे कॅरेट आहेत. गाईज बघू शकता, मे महिना बोलला तर आंब्याचे सीझन चालू, पेट्या पेट्या भरलेल्या आहेत. मार्केट फुल.
या साईडला बघू शकता संत्र्यांचा मार्केट आहे.
म्हणजे फल फ्रूट सगळे एकत्रच आहेत आणि या साईडला कच्चे. गायज मार्केट फिरलो, मार्केट फिरून काय एवढा का मला दाखवायला नाही भेटला, कारण की खूप अशी गर्दी होती आणि ते त्यांच्या धुंदीत होते समजा, त्यामुळे एवढा का मार्केट मला दाखवायला नाही भेटला. आता इथंच व्हिडिओ एंड करतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ओके, भेटू नवीन असंच एखाद्या एका नवीन ब्लॉगवर गायज.